झालं काय चालू? 8-10 मिनिटं जोपर्यंत मी बंद कर म्हणत नाही तोपर्यंत चालूच असू दे. तर ती काय माझ्यासोबत ऊस तोडाय आली नाही. तिला किती तर म्हणलं चल दोघांना मिळून केलं तर चार पैसे होतील, हे माझं मत होतं. पण तिनं काय ऐकलं नाही आणि ती आली नाही. मला इथून पुढं काय करायचं आणि काय नाही ते मला पण समजतंय आता. मला माहित आहे की तू व्हिडिओ बघती, तू व्हिडिओ बघ, काय बघ, काय करायचं ते कर. इथून पुढं कधीच मला घर खर्चासाठी एक रुपया पण मागायचं नाही. तुझं तू हँडल करायचं, माझं मी मी कर बघेल. आता माझ्याकडं मी माझ्या स्वतःची जबाबदारी घेणार, बायको लेकरांना मला काय बाकीचं मी काय बघणार नाही. तर असं ऊस तोडायचं असं माणसाला राग येतोय की असल्या कामाला सोबतीला जर आले असते तर ही असली म्हातारी स्वतारी करते. आणि आपल्याला काय होतंय, चल म्हणलं की नाटक करायचं. मी जेवणार पण नाही, काय करणार नाही, माझं मी खाईल कुठं तर बाहेर रोज धाब्यामध्ये खाईल मी. हा, व्हेज नॉन व्हेज काय पण मिळतंय आता धाब्यात, काय फक्त व्हेज किंवा असं काय नॉन व्हेजच मिळत नाही. शाकाहारी मांसाहारी दोन्ही पदार्थ मिळतात. माझं मी काय पण घेऊन 100 रुपयात मी माझं पोट भरेल का नाही र? तुला विचारतोय र.
होय.
हा. तर पोरगा एका आपला बारका चुलत भावाचा, त्याला म्हणलं जरा इकडे ये मोबाईल पकड. नरेंद्र, त्याच्या हातात दिला मोबाईल. सकाळपासून एवढं तोडलंय आणि काल त्यांनी तोडलंय तिथं पलीकडलं. ती काही 4-5 जण ती काल आलेली होती म्हण, इकडे कर की माझ्याकडे. काल 4-5 जण आली होती म्हण तोडाया, तर त्यांनी ते तेवढं तोडलंय पलीकडलं. आणि आज आम्ही आलोय तर हे आम्ही तिघांनी नवीन पात पकडली ना इथून पाठीमागून, तर एवढं तोडत आणलं. एक तासभर, तास झाला काय रे आपल्याला येऊन? एक तास झाला आपल्याला येऊन, एक तासभर झालंय बघा एवढं तोडलंय.
हा.
सोयाबीनची ही ती कामं चांगली असतात हो. याचं कसं हे आपल्याला नाही जमत. पहिलं पण आई वडिलांनी कधी केलं नाही. शाळा शिकत होतो मी, पुन्हा 10वी झाली की लग्न झालं, पुन्हा 11वी 12वी 2 वर्ष शिकलो, BA पण केला मी. परत त्याच्यानंतर काय पोरं झाली, शिकणं होतंय होय, दिलं सोडून शिकायचं. मग त्यामुळे ही असली कामं काय मला नाही जमत, पण करायला लागलोय. जर आपल्याला काम पण नाही ती बाहेर कुठं पळण्यापेक्षा ही काम बरं असतंय. 10-12 माणसं आहे ती त्या सांभाळून घेते ती. बाबा आपण मागं राहिलो काय केलं, एकाला एक पाठी घेऊ लागते म्हणून या कामाला आलोय मी. म्हणून तिला पण चल म्हणत होतो. आता बारकी लेकरं पण तेव्हा का तिथं एक बारकी लेकरू आहे, खेळता येत ती. आणि हे काय मुक्कामी नाही आलो मी, इकडंच राहिला, संध्याकाळी अजून घरी जायचंय परत. मग असल्या कामाला साथ नाही दिल्यावर माणसाला राग येणार नाही तर काय येणार आहे, तुम्हीच सांगा बरं.
पण वाडाच बांधाय नाही बरोबर. या वाड्याला ना पुढून असं हे झालंय. मी आता मुळ्या बांधून घेतो, इकडून उभा राहणार आहे. हे पहिलं काय करायचं, माग माग बाई असायची पेंडी बांधायला हे मुळी. तर या मुळीला हा काका बांधून घेतो की काका या बाया असायच्या मुळ्या बांधायला, तर त्यामुळं कसं व्हायचं, ऊस सुट्टे असे टाकून द्यायचे. पण आता आता काय करतात बाया, काय बाया नसत्यात, म्हणजे जास्त त्याच बांधते.
आस.
बाया पण कामाला असत्यात नाही म्हणून नाही, पण जास्त त्याच. मग त्यामुळं दोन वाडा खाली हातरून टाकायचं पहिलंच, आणि त्यावरती ऊस तोडून टाकायचं, म्हणजे मुळी जे पटपट उरकती. नाहीतर मग त्याला एक एक ऊस उचलून घ्यायला लय टाइम लागतोय की. मला एवढं काय जमना, लय शिकलोय मी, विसरलो होतो पहिलं. पहिलं 2-3 मुळ्या मला बांधता आल्याच नाही, परत आलं लक्षात माझ्या कसं बांधायचं ते. मला 2-3 प्रकारचे आळे येतात, पण विसरलोय ना. एक लक्षात आलाय, म्हणलं कोणत्या तरी एकीनं बांधायचंय. एवढा ऊस गेला ट्रॅक्टर मध्ये, म्हणजे बाकी कसं का तू बांधू नाहीतर काय. बरोबर काका हो, मोळ्या बांधून घ्या की.
हम्म.
मला व्हिडिओ पण काढावा लागतोय ना काका, त्यामुळे मी बांधायला लागलो. परत म्हणलं मी बसलो एकदा की कंटाळा येतोय मला, मग उठूच वाटत नाही लवकर. शरीर जाड आहे ना, त्यामुळं नको वाटतं. आता तुम्हाला पण वाटत होतं मी कामाला जात नाही, जात नाही, कामाला काय जात नाही, का जात नाही, ती तसली जड काम होत नाहीत मला. ही पण जडच आहे, पण चार माणसात घेते की सांभाळून. सगळी जवळचीच आहे ती, सगळी भावकीतलीच आहे ती, कोण बाहेर आहे असं एक पण नाही, सगळे जवळच आहेत. लोक दाखव रे तिकडली पण, तिकडे तोडतात ती. लय मोठे माणसं आहेत. यो एक इकडला ऊस माझ्या मुळ्यावरती येऊन पडायलाय बघ. आला हो, नाश्ता केलं आणि तोडायला लागला. आता दुपारपर्यंत तोडू आणि त्याच्यानंतर भरायला लागू.
ट्रॅक्टर बरोबर.
तू पण तोडू लागत होता ना रे?
हा.
किती मोळ्या तोडला?
8-9.
एकट्या ना?
हा.
मम्मी काम करा ना काय?
हा.
तू मम्मीला बसून तू तोडायलास काय?
हा.
चांगलंय. शाळेत नाही जाणार
जातो की.
कधी? सोमवारपासून.
हम्म.
हात मोजा आणायला पाहिजे का नाही आपण सोयाबीन मध्ये वापरतो ते, म्हणजे टोचणार नाही.
हम्म. पटपट कर.
उद्यापासून आणतोच.
आण.
उद्यापासून काय करतो, मोजा आणतो. अरे मला दुसरा एक प्रकारचा आळा येतोय र, त्याला असं हात पण लावायची गरज नाही. म्हणजे नुसतं असं असं फिरवतात, लक्षात येणार माझ्या.
करून दाखवू घे.
चपलं एक बदलायच्यात बघ पहिलं, असलेच आणायचे, पण हे लय पातळ झाले, घासून गेलं. तो कसं असतंय सांग का तुला, तो असं असतंय र, लक्षात येईना.
हम्म.
नाही जमत, लक्षात येईना.
नाही.
येतंय त्यानंच करतो, बरोबर की नाही?
होय.
त्या दिवशी मी इंस्टाग्रामवर रील पाहिलेलं, त्यात एक बाई अशीच बांधत होती, नुसतं अशी अशी करत होती आणि देत होती अशीच सोडून. आळे लय जवळ येतात काय रे माझे, चांगले यायलात मुळे.
हम्म.
लय दिवस झाले ना आता काम नाही करायला. तू म्हणलास म्हणजे सगळ्यांनी म्हणलं, नाहीतर नंतर बायाला ओरडतात बाबा चांगल्या नाही बांधल्यात म्हणून. तो इथं काट कट होतोय हात, मोजा असले की मग ते त्रास होणार नाही. पाण्यासाठी तेवढं लांब जायचं मला तर कंटाळा यायले. इथंच कुठं तर बसणार आहे मी, पाणी नको ना काहीच नको मला. काका म्हणते चल की पाणी प्यायला जाऊ, का बर बांधाय पळाला, म्हणलं बांधून घेतो, परत मला कंटाळा येतोय म्हणलं पाणी प्याय बसलो की. चपलाचं लय फजीत व्हायली बघ, का असं वाटायला आता काढूनच टाकावं. ते बांधून बघितलं पहिलं तुटतच होती नुसतं, लक्षातच येत नव्हतं माझ्या आळा.
हम्म.
तुमची मम्मी नुसतं पेंड्या बांधायली काय? मुळ्या?
हा.
तून पप्पा तोडायला हो. किती झाल्या रे? 2, 4, 6, 8, 10, 11, 12, 12-13 मुळ्या तोडल्या म्हणायचं. Thank you. हां, तर हे बघा तिकडं तोडत्यात बघा सगळे, लांब लांब आहेत. अयो, व्हिडिओ एवढा मोठा झालाय, मला सांगायचं तरी. इकडं काका बघा कसं बांधतात. हां, ते त्यांचं बघा, ते वेगळं बांधतात का तसंच काय मला लक्षात येईना. पूजे बघ, म्हाताऱ्या बाया पण तोडतात, तुला कंटाळा आलता फक्त.